रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता मातकर शेतकऱ्याची यशोगाथा या कार्यक्रमात सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण नारायण गवळी यांच्या शेतामध्ये आलोय. त्यांनी आपल्या आदरकीच्या पिकाला आपला एक प्रोडक्ट सोडलेलं आहे 5-55-15. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया का त्यांना त्या प्रोडक्टचे रिझल्ट कशा प्रकारे आले. तर नमस्कार.
नमस्कार सर.
तर तुम्ही थोडक्यात सांगू शकता की आपला 5-55-15चे कसे रिझल्ट आले बुवा?
मला रिझल्ट चांगले आले. मी पहिलं सुरुवातीला याचंच नेक्सा कंपनीचं 1448 सोडलं होतं युनिकसोबत.
अच्छा.
त्याच्यानंतर मला 5 ते 6-7 फुटवे असे वाटले. नंतर मग परत मी 5-55-15 सोडलं, तर मला आणखीन रिझल्ट भारी वाटला.
हां, अच्छा, किती फुटवे होते आणि आता किती दिसत आहे?
पहिले सुरुवातीला 6 ते 7 फुटवे होते आणि आता 15 ते 16 फुटवे एका याला खाड्याला आहेत.
ओके, तर आता आपण इथं चेक केलं आहे ना, तर एका खड्याला तुम्हाला किती आपलं 5 ते 6 फुटवे होते. तर आता तुम्हाला हे किती दिसत आहे समजा, तर आता आपण काउंट केलं तर 15 ते 16 फुटवे तुम्हाला दिसत आहेत. आणि हाईट पण कमी होते ना, हाईटची संख्या, हाईट पण चांगल्या प्रकारे.
हाईट पण वाढली.
ओके, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, जसं यांना रिझल्ट आला गवळी साहेबाला, तसा तुम्हीही आपलं नेक्सा कंपनीचं 1448 असेल किंवा 5-55-15 असेल तर हे एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला अशा प्रकारे रिझल्ट येतील. धन्यवाद.
ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.